कोणाचा फोन आला? हा, बोल ना वैशू.
हो किरण, मला 10,000ची गरज आहे. कसंही करून मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजे, अर्जंट आहे.
अम्मा, माझ्याजवळ तर जहर खाले पैसे नाही हो वैशू. तुला काय सांगू, एवढी कडकी आहे हो मले. हो, तुला तर माहीत आहे माझ्या नवरा कमवता नाही आहे म्हणून.
हा, मला तर माहीतच नाही.
नाही ना हो, खरंच सांगतो ना, माझ्या नवरा अजिबात कमवत नाही. माझ्याच भरोशावर एवढं मोठं घर आहे बिचारे. आणि नाही म्हटलं सगळं घरातलं मलेच पाहा लागते, लेकरायचं शिक्षण. नाही का म्हटलं आताच पोरीचे 10,000 रुपये भरायचे होते. मी तर माझ्या गळ्यातली पोत नाही का म्हटलं मोडायला चालली होती. मधात माझा भाऊ भेटला म्हणून बरं झालं नाही का. मग नाही का त्यानं मला पैसे दिले, नाही तर मी पोत मोडत होती. माझी एक रुपया आहे नाही हो वैशू. आणि नाही का माझी एवढी परिस्थिती बेकार आहे, तुला काय सांगू व? आता काय करू मी? हा, मीच तर तुला 10,000 रुपये मागत होती का पैसे देऊ बसते माझ्या पोरीले नाही का मग ॲडमिशनसाठी पैसे पाहिजे होते म्हणून, पण आता काहीच नाही पैसे माझ्याजवळ.
राहू दे, राहू दे.
हो, असते तर दिले असते बिचारे, पण का करू?
राहू दे, मी दुसऱ्याला मागतो.
बरं बरं, ठीक आहे. पाय दोस्त दोस्ताच्या कामी नाही पडला आज, आहे ना?
हम्म.
पण का करतो बाई, अडचणच तेवढी आहे.
हम्म. ठेवतो.
काटला का हो फोन? भले वाटतात नेहमी बायला पैसे पैसे पैसे, कुठे काय झाडाला लागते का पैसे?